आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आपण 21व्या शतकात जगत असताना व चंद्रावर मानवानं पाऊल ठेवलं आहे, तरीही भारतातील जनता जादूटोणासारखे अघोरी कृत्य सुरूच आहेत. आजकाल लोक अंधश्रद्धेच्या छायाखाली वावरत असून असाच काहीसा धक्कादायक प्रकार मोरेनगर येथील स्मशानभूमीत आज सकाळी आढळून आला असून तिथे अंत्यविधीची जागा आहे, तिथे काही संशयास्पद वस्तू आढळून आल्या आहेत. मोरेनगर येथील शेतकरी रवींद्र गोकुळ अहिरे हे आज सकाळी आपल्या शेतात नेहमीप्रमाणे गेले असता त्यांच्या शेताजवळच स्मशानभूमी असून त्यांना तिथे गुलाल, कुंकू, हळद व इतर संशयास्पद वस्तू आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. हा काहीतरी अघोरी कृत्य दिसून येत आहे. ही घटना मोरेनगर गावात समजताच गावकऱ्यांनी तीव्र संताप व्यक्त केला असून या घटनेचा निषेध केला आहे. परंतु आजही अंधश्रद्धा टिकून आहे, हेच मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. अशी कृत्य करणाऱ्या व्यक्तींविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. हे अघोरी कृत्य कोणी व का केले याचा पर्दाफाश झाला पाहिजे अशी अपेक्षा परिसरातील नागरिकांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक सचिन सोनवणे, सटाणा.